Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पावसाचे पाणी मिल्लतनगर सेक्टर तीनमध्ये नागरिकांच्या घरात घुसले. पालिका प्रशासनाने वेळीच पाण्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपालिकावर भव्य मोर्चा. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शहरात झालेल्या मुसळधार पावसाने पावसाचे पाणी मिल्लतनगर येथील सेक्टर तीनमधील नागरिकांच्या घरात घुसल्याने मोठी तारंबळ उडाली आहे. पावसाचे पाणी सुयोग्य पद्धतीने वाहून जाण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने योग्य नियोजन केले नसल्याने मिल्लतनगरवासियांना पावसाळ्यात अशा समस्यांचा सामना करणे भाग पडत आहे. आणखी चार दिवस पाऊस होणार असल्याचा वेधशाळेचा अंदाज असल्याने संबंधित नगरपालिका प्रशासनाने तात्काळ सदरील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी जे सी बीच्या साहाय्याने प्राथमिक स्वरूपाची मोहीम हाती घ्यावी आणि मिल्लतनगरवासियांना दिलासा द्यावा, अन्यथा त्रस्त मिल्लतनगरवासियांना बरोबर घेऊन दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर मोर्चा केला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते जिशान शेख यांनी दिला आहे.
Zero News, it's news impact.